श्री स्वामी समर्थ मित्रांनो घराच्या मंदिरात जळणारा दिवा आणि घंटी रोज धुणाऱ्या प्रत्येकाने हा व्हिडिओ अत्यंत काळजीपूर्वक ऐका कारण चुकूनही झालेली एक लहानशी चूक संपूर्ण घराच्या सुखसमृद्धीवर परिणाम करू शकते देवघरातील मूर्ती आणि दिव्यासोबत जर ही चूक झाली तर घरात दारिद्र्यपणा अडथळे आणि विनाशाचे संकेत दिसू लागतात भक्तांनो कदाचित तुम्हीही नकळत या चुका करत असाल आणि म्हणूनच प्रयत्न करूनही घरात प्रगती होत नाही पैसा टिकत नाही सतत अडचणी येतात रोज पूजा करूनही अपेक्षित फल का मिळत नाही यामागचं नेमकं कारण आज आपण जाणून घेणार आहोत अनेक लोक पवित्र वस्तू श्रद्धेने देवघरात ठेवतात पण तिथेच सर्वात मोठी चूक नकळत करतात म्हणून प्रिय भक्तांनो आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की घरच्या पूजे मंदिरात कोणत्या वस्तू ठेवाव्यात आणि कोणत्या ठेवू नयेत दिवा नेमका किती वाजता लावावा दिवा लावताना कोणता मंत्र म्हणावा घंटी सकाळी वाजवावी की संध्याकाळी शंख कधी येणी किती वेळा वाजवावा शंख वाजवताना कोणता मंत्र म्हणावा देवघरातील दिवा रोज धुवावा का नाही आणि मंदिरात किती मूर्ती ठेवाव्यात या सर्व सात आठ महत्वाच्या गोष्टींची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये एकामागोमागे एक पाहणार आहोत म्हणून ही माहिती शेवटपर्यंत नक्की ऐका अनेक भक्तांचा एकच प्रश्न असतो की आम्ही रोज मनापासून पूजा करतो पण तरीही त्याचा काहीच फायदा का होत नाही उलट नुकसानच का होतं प्रत्येकजण कोणत्या ना कोणत्या देवाची पूजा करतो आणि त्याचा लाभही मिळतो पण शास्त्रांमध्ये सांगितलेल्या काही लहान चुका जर पूजेमध्ये झाल्या तर त्या संपूर्ण पूजेच्या फळामध्ये अडथळा निर्माण करतात या चुका नकळत होतात आणि आपण त्याकडे दुर्लक्ष करतो पण आपल्या शास्त्रांमध्ये या नियमांचा विशेष उल्लेख केलेला आहे जेणेकरून आपल्याला पूजेचे पूर्ण फल मिळू शकेल आज आपण घराच्या मंदिरातील दिवा आणि घंटी यांचा योग्य उपयोग आणि त्यांची योग्य देखभाल कशी करावी याबद्दल बोलणार आहोत दिवा रोज धुवावा का आठवड्यातून एक दोन वेळा धुणे योग्य आहे का धातूचा दिवा कधी स्वच्छ करावा मातीचा दिवा कोणत्या प्रसंगी वापरावा मंदिरात कोणत्या प्रकारची घंटी असावी घंटी किती वेळा आणि केव्हा वाजवावी संध्याकाळच्या पूजेमध्ये घंटी वाजवावी का नाही या सर्व प्रश्नांची उत्तरे आज तुम्हाला मिळणार आहेत सर्वप्रथम मातीच्या दिव्याबद्दल बोलूया मातीचा दिवा सकाळच्या पूजेमध्ये दिवाळी आणि इतर धार्मिक सणांच्या वेळी विशेषत वापरला जातो घराच्या मंदिरात किंवा दाराजवळ मातीचा दिवा लावणे अत्यंत शुभ मानले जाते मात्र मंदिरात वापरताना काही नियम पाळणे आवश्यक आहे मातीचा दिवा शुभतेचे प्रतीक मानले जाते आणि तो कोणत्याही वास्तुदोषाला कारण ठरत नाही पण एकदा मातीचा दिवा जाळल्यानंतर तो पुन्हा मंदिरात ठेवू नये प्रत्येक वेळी नवीन मातीचा दिवा वापरणे अधिक शुभ मानले जाते आता धातूच्या दिव्यांबद्दल बोलूया अनेक घरांमध्ये पितळ किंवा तांब्याच्या दिव्यांचा वापर केला जातो हे दिवे केवळ सुंदर दिसतात असे नाही तर त्यांचे धार्मिक महत्त्व खूप मोठे आहे असे दिवे वापरत असाल तर त्यांची स्वच्छता अत्यंत महत्त्वाची आहे हे दिवे दररोज धुऊन स्वच्छ केले पाहिजेत शक्य असल्यास गंगाजलाने दिवा शुद्ध करावा कारण गंगाजलाने शुद्धी केल्यास दिव्याची पवित्रता टिकून राहते आणि घरात सकारात्मक ऊर्जा वाढते आज आपण देवघरातील दिव्याचा एक अतिशय प्रभावी आणि सोपा उपाय पाहणार आहोत अनेक घरांमध्ये दररोज दिवा लावला जातो पण योग्य पद्धतीने आणि श्रद्धेने दिवा लावला नाही तर त्याचा पूर्ण लाभ मिळत नाही हे फार कमी लोकांना माहिती असतं आता आपण एक देवघरातील दिव्याचा चमत्कारिक उपाय पाहूया देवघरातील दिवा हा केवळ प्रकाशासाठी नसतो तर तो लक्ष्मीचा सकारात्मक ऊर्जेचा आणि स्वामी समर्थांच्या कृपेचा प्रतीक मानला जातो म्हणूनच दररोज संध्याकाळी दिवा लावण्यापूर्वी हातपाय स्वच्छ धुणे देवघर नीटनेटके ठेवणे आणि शांत मनाने दिवा लावणे हे खूप आवश्यक आहे शक्य असल्यास दिवा पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून लावावा आणि त्यात तूप किंवा तिळाचं तेल वापरावं दिवा पेटवल्यानंतर लगेच निघून जाण्याची घाई करू नका दिवा लावल्यानंतर किमान दोन मिनिटे शांतपणे देवघरासमोर उभे राहा डोळे बंद करून मनात तीन वेळा श्री स्वामी समर्थ माझ्या घरावर कृपा ठेवा असं म्हणा त्यानंतर दिव्याच्या ज्योतीकडे शांतपणे पाहत रहा आणि त्या प्रकाशातून तुमच्या घरात शांती आरोग्य आणि समृद्धी पसरत आहे अशी सकारात्मक भावना मनात ठेवा मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवा विजलेला काळा झालेला किंवा तुटलेला दिवा देवघरात कधीही ठेवू नका देवघर अस्वच्छ ठेवणं दिव्याजवळ निरुपयोगी वस्तू ठेवणं किंवा दिवा लावताना मनात नकारात्मक विचार ठेवणे टाळा या छोट्या चुका नकळक घरातील सकारात्मतेवर परिणाम करतात हा छोटासा उपाय जर तुम्ही दररोज श्रद्धेने केला तर घरातील नकारात्मकता हळूहळू कमी होते मन शांत राहतं आणि स्वामी समर्थांची कृपा अनुभवायला मिळते श्रद्धा आणि सातत्य असेल तर या दिव्याच्या ज्योतीतून तुमच्या आयुष्यात नक्कीच सकारात्मक बदल घडेल आता घराच्या मंदिरातील घंटीबद्दल माहिती घेऊया घरच्या मंदिरात सहसा पितळीची घंटी असते पितळीच्या घंटीचा नाद सकारात्मक ऊर्जा वाढवतो आणि नकारात्मक शक्ती दूर करतो घंटी कधीही दक्षिण दिशेला लावू नये कारण दक्षिण दिशा अशुभ मानली जाते घंटी पूजास्थळाच्या जवळ किंवा मंदिराच्या प्रवेशद्वारावर असावी गरुडाचे कोरेव काम केलेली घंटी अत्यंत शुभ मानली जाते पूजेच्या वेळी घंटी किती वेळा वाजवावी हेही महत्वाचे आहे भोग अर्पण करताना घंटी पाच वेळा वाजवावी त्यामुळे देव भोग लवकर स्वीकारतात पूजेच्या वेळी घंटी सतत किंवा खूप मोठ्या आवाजात वाजवू नये सामान्य पूजेसाठी तीन वेळा घंटी वाजवणे पुरेसे आहे घंटी नेहमी उजव्या हाताने वाजवावी आणि तोंड पूजास्थळाच्या दिशेने असावे घरच्या मंदिरात घंटी मुख्यतः सकाळच्या पूजेमध्येच वाजवावी संध्याकाळच्या पूजेमध्ये घंटी वाजवणे शुभ मानले जात नाही बाहेरील मंदिरात जाताना प्रवेश करताना घंटी वाजवावी पण मंदिरातून बाहेर पडताना घंटी वाजवण्याची गरज नसते एकदा घंटी वाजवण्याचा अर्थ आपण देवाच्या दरबारात प्रवेश केला आहे तर दोन वेळा घंटी वाजवल्यास आपली प्रार्थना मनापासून देवापर्यंत पोहोचत असल्याचे दर्शवते आज मी तुम्हाला देवघरातील घंटीचा एक अतिशय प्रभावी आणि सोफा उपाय सांगणार आहे हा उपाय केल्याने घरातील नकारात्मकता कमी होते मन शांत राहतं आणि अडकलेली कामे हळूहळू मार्गी लागतात हा उपाय करण्यासाठी तुम्हाला काहीच वेगळं लागत नाही फक्त तुमच्या घरातील देवघरात असलेली घंटी पुरेशी आहे सकाळी सूर्योदय झाल्यानंतर आंघोळ करून स्वच्छ कपडे घाला आणि देवघर स्वच्छ करा त्यानंतर देवासमोर उभे राहा किंवा बसा डोळे थोडेसे मिटा आणि मनात श्रीस्वामी समर्थांचे स्मरण करा आता उजव्या हाताने देवघरातील घंटी अगदी हलक्या पण स्पष्ट आवाजात तीन वेळा वाजवा घंटी वाजवताना मन पूर्णपणे शांत ठेवा आणि कोणताही विचार करू नका त्यानंतर पुन्हा तीन वेळा घंटी वाजवा आणि मनात किंवा हलक्या आवाजात म्हणा ओम गम गणपतये नमहा आता शेवटच्या टप्प्यात पुन्हा तीन वेळा घंटी वाजवा आणि श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ असा जप करा अशा प्रकारे एकूण नऊ वेळा घंटी वाजवली जाते हा उपाय करताना घाई करू नका प्रत्येक घंटीच्या नादावर लक्ष केंद्रित ठेवा हा उपाय सलग अकरा दिवस केल्यास घरातील वातावरण हलकं वाटायला लागतं वादविवाद कमी होतात मनावरचं ओझे दूर होतं आणि देवाची कृपा जाणवायला लागते विशेषत जर घरात सतत अडचणी आजारपण किंवा पैशांची तंगी जाणवत असेल तर हा घंटीचा उपाय नक्की करा मित्रांनो घंटीचा नाद हा केवळ आवाज नसून तो देवापर्यंत पोहोचणारी तुमची प्रार्थना आहे श्रद्धेने आणि नियमाने केलेला हा छोटासा उपाय तुमच्या आयुष्यात मोठा बदल घडवू शकतो आता देवघराशी संबंधित काही अत्यंत महत्वाच्या गोष्टी लक्षात ठेवा पूजेच्या वेळी तुमचे तोंड शक्यतो पूर्व दिशेला असावे कारण ही दिशा सर्वात शुभ मानली जाते देवाचे आसन नेहमी उंच असावे म्हणजे ज्या ठिकाणी तुम्ही बसता त्यापेक्षा किमान दहा इंच उंच देवाची मूर्ती कधीही जमिनीवर ठेवू नये पूजेसाठी नेहमी चटई किंवा आसन वापरावे आणि ते देवाच्या आसनापेक्षा उंच नसावे देवघरात कधीही कोमेजलेली किंवा वाळलेली फुले ठेवू नयेत अशी फुले अशुभ मानली जातात फुले कोमेजल्यावर ती मातीत पुरावीत झोपण्याच्या खोलीत देवघर टाळावे आणि पर्याय नसेल तर रात्री मंदिर झाकून ठेवावे पूजेसाठी कधीही काळे कपडे घालू नयेत शक्यतो शुभ आणि हलक्या रंगाचे कपडे परिधान करावेत देवघरात एकाच देवाच्या एकापेक्षा जास्त मूर्ती किंवा फोटो ठेवू नयेत तुटलेल्या मूर्ती किंवा फोटो त्वरित काढून टाकावेत पूजास्थळी शंख गोमतीचक्र आणि पाण्याचे पात्र ठेवणे शुभ मानले जाते पण ते नेहमी स्वच्छ असावे दिवा नेहमी पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून लावावा दिव्यासाठी शुद्ध गाईचे तूप सर्वोत्तम मानले जाते त्यानंतर तिळाचे तेल कापसाची वात वापरणे शुभ असते दिवा सकाळी आणि सूर्यास्ताच्या वेळी लावावा आणि तो पूर्ण जळू द्यावा दिवा लावताना शुभम करोती कल्याणम हा मंत्र नक्की म्हणावा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या स्वामी भक्ती दिंडोरी प्रणित या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद